अतिशय खुसखुशीत करंजी. या पद्धतीने पीठ मळलं तर संपेपर्यंत सर्व करंज्या अतिशय खुसखुशीत राहणार आहेत. तुपाचा साटा लावण्याची सुद्धा गरज नाही. सुक्या खोबऱ्याची आज आपण करंजी बनवणार आहोत. करंजीची पारी बघून तुमच्या लक्षात आलं असेल, अतिशय खुसखुशीत करंजी तयार झालेली आहे. त्यासाठी 100 ग्रॅम बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा असेल तर त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. 100 ग्रॅम रव्याबरोबरच इथे 100 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. मैदा 2 वेळेस चांगला स्वच्छ गाळून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सर्व सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. 200 ग्रॅम पिठासाठी फक्त 1 चमचा तूप घ्यायचा आहे. आता हे तूप वितळून घ्यायचं आहे आणि गरम केल्यानंतर 1 चमचा तुपाचं बघा 5 चमचे तूप तयार झालेलं आहे. गरम गरमच तूप आपल्याला पिठामध्ये टाकायचं आहे. तर टोटल पोहे खाण्याचे 5 चमचे भर आपण तूप वापरलेलं आहे. घट्ट 1 चमचाभर तूप घ्यायचं आणि त्याला वितळून घ्यायचं आहे. आता हे तूप हलक्या हाताने पिठाला चोळून घ्यायचं. तूप गरम आहे म्हणून इथे काळजी घ्यायची किंवा सुरुवातीला चमच्याने मिक्स केलं तरी चालेल. चांगलं चोळून चोळून सर्व तूप पिठाला लावून घ्यायचं आहे आणि शेवटी इथे एक मूठ बांधून बघायची. जर इथे मूठ बांधून तयार होत असेल म्हणजे आपलं इथे तुपाचं मोहन परफेक्ट आहे. जर इथे मूठ बांधल्या गेली नाही तर आणखीन 1 चमचाभर वितळलेलं गरम तूप याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि बघा ही मूठ अशी दाबल्यानंतर लगेच मोडलीसुद्धा जाते. आता इथे थंड पाणी टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीच्या पिठाप्रमाणे मऊसूत पीठ मळून घ्यायचं. मी इथे पाणी टाकून पीठ मळलेलं आहे. तुम्ही दूधसुद्धा वापरू शकता. मात्र दूध वापरल्यानंतर करंजी पटकन बुरशी पकडते किंवा करंजी खराब होते म्हणून मी इथे पाणी वापरलेलं आहे. आता 15 ते 20 मिनटं पीठ झाकून ठेवायचं. इथे मी काळ्या पाठीचं खोबरं घेतलेलं आहे आणि 200 ग्रॅम खोबरं आहे. खोबरं घेताना काळ्या पाठीचं घ्यायचं, ब्राऊन कलरची ज्याची पाट असते ते खोबरं घ्यायचं नाही, ते भाजीचं असतं. हे खोबरं गोड आहे. हे खोबरं गोड असतं. मी पातळ पातळ या खोबऱ्याला कापून घेतलेलं आहे. आता इथे कढईमध्ये 1 चमचा तूप गरम केलेला आहे आणि सुरुवातीला त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. गरम तेलामध्ये सुरुवातीला 1 चमचा तीळ आणि 1 चमचा खसखस भाजून घेतलेली आहे. तीळ आणि खसखस तुपामध्ये चांगले फुलल्यानंतर आणि त्यांचा कलर थोडासा डार्क ब्राऊन झाल्यानंतरच त्याच्यामध्ये इतर ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. इथे बघा तीळ चांगले फुललेले आहेत. मी याच्यामध्ये बारीक केलेले बदाम आणि चारोळी टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडते ड्रायफ्रूट्स टाकू शकता आणि फक्त मिनिटभर लो फ्लेमवरती हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. भाजलेले ड्रायफ्रूट्स करंजीमध्ये खूप छान लागतात. ड्रायफ्रूट्ससुद्धा खमंग भाजल्या गेल्यानंतर काढून घेणार आहे आणि याच्यामध्येच आता खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं सुरुवातीला तुम्ही बारीक करून किंवा किसून घेऊ शकता आणि नंतर भाजून घेतलं तरी चालेल. मात्र सुरुवातीला खोबरं भाजून घेतलं आणि नंतर जर दळलं तर त्यातील तेलाचं प्रमाण कमी होतं, म्हणून मी इथे सुरुवातीला खोबरं भाजून घेतलेलं आहे.
लो फ्लेमवरती 6 ते 7 मिनटं खोबरं भाजून घ्यायचं. इथे बघा खोबरं चांगलं ब्राऊन झालेलं आहे. फक्त आपण मसाल्याच्या भाजीसाठी खूप डार्क कलरचं काळा कलर येईपर्यंत खोबरं भाजतो तसं खोबरं भाजायचं नाही. फक्त हलकासा डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत खोबरं भाजायचं, म्हणजे खोबऱ्याचा जो तेलकट वास आहे तो कमी होतो. आणि बघा इथे कुरकुरीत खोबरं तयार झालेलं आहे. आता हे खोबरं थंड करून घ्यायचं आणि नंतरच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मी इथे फॅनखाली 10 मिनटं खोबरं थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर हाताने या पद्धतीने खोबरं चुरून बघायचं, एकदम कुरकुरीत खोबरं तयार झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतरच हे खोबरं मिक्सरमध्ये बारीक करायचं. बारीक करताना पल्स मोडवरती खोबरं बारीक करायचं आहे. मी ते खोबऱ्याचा काळा पार्ट असतो तो काढला नाही. तुम्हाला आवडत नसेल तर खोबऱ्याची जी काळी पाट आहे किंवा खालचा काळा पार्ट आहे तो काढून टाकला तरी चालेल. आणि बघा एकदम एकसारखं खोबरं बारीक झालेलं आहे. फक्त मिक्सर एकदम फिरवायचा नाही, म्हणजे एकसारखं खोबरं बारीक तयार होतं. आता ताटामध्ये हे खोबरं काढून घ्यायचं. त्याच्यामध्येच आपण 100 ग्रॅम साखर घेतलेली आहे, ती साखरसुद्धा दळून घ्यायची आहे. मी इथे पाव किलो खोबऱ्यासाठी 100 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि वेलची पावडर जर नसेल तर या साखरबरोबरच वेलचीसुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता खोबऱ्यामध्ये साखर मिक्स करून घ्यायची. याच्यामध्ये 1 चमचाभर फ्रेश कुटलेली वेलची पूडसुद्धा टाकणार आहे. खोबऱ्याच्या करंजीमध्ये वेलचीची चव खूप छान लागते, म्हणून फ्रेश कुटलेली वेलची पूड घ्यायची आहे. चिमूटभर मीठ घ्यायचं. खोबऱ्याच्या करंजीबरोबर कच्चे किंवा न तळलेले मनुके किंवा जी किशमिश आपण म्हणतो ती किशमिश घ्यायची, ती खोबऱ्याच्या करंजीमध्ये खूप छान लागते. आवडत असेल तर तुम्ही ते मनुके तळून वापरले तरी चालतील. तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकले आणि सर्व इथे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्या केल्या अतिशय सुंदर असा घमघमाट या सारणाचा सुटलेला आहे. एकदा जास्त प्रमाणामध्ये या पद्धतीने सारण बनवून हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ज्यावेळेस करंजी करायची आहे त्यावेळेस सारण वापरू शकता. आता हे सर्व मिक्स करायचं आणि आपल्या इथे खोबऱ्याचं सारण तयार आहे. मी इथे रवा वापरला नाही. जर तुम्हाला याच्यामध्ये रवा टाकायचा असेल तर तुमच्या आवडीनुसार 100 ते 150 ग्रॅम रवा चमचाभर साजूक तुपामध्ये लो फ्लेमवरती 8 ते 9 मिनिटं भाजायचा आणि तो याच्यामध्ये टाकायचा आहे. सारण तयार आहे आणि पीठ मळून आता 20 मिनिटं झालेली आहेत आणि बघा 20 मिनिटांमध्ये पीठ चांगलं घट्ट झालेलं आहे आणि आपण जो रवा याच्यामध्ये वापरलेला आहे तो सुद्धा चांगला फुललेला आहे, मुरलेला आहे. आता फक्त मिनिट किंवा अर्धा मिनिटभर या पिठाची मालिश करायची आणि एकसारख्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि इथे मळल्यानंतर पिठाचं टेक्स्चर बघत असाल, एकदम मऊसूत असं पीठ तयार झालेलं आहे. एकसारख्या लाट्या तयार करण्यासाठी मी इथे पिठाचा रोल तयार करून घेतला आणि बघा इथे एकसारख्या लाट्या तयार करून घेतल्या. एक लाटी घ्यायची, बाकीच्या लाट्या झाकून ठेवायच्या म्हणजे त्या कडक होणार नाहीत.
आणि बघा, लाटताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांदूळचं पीठ लावून ही करंजी लाटायची. तांदूळचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर पावडर लावायची, म्हणजे अतिशय खुसखुशीत अशी करंजी तयार होते. आणि पीठसुद्धा खूप लावायचं नाही, चिमूटभर किंवा पाव चमचा तांदूळचं पीठ लावून ही पोळी लाटून घ्यायची आहे. चपातीपेक्षा पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आणि लाटताना करंजीचा जो साचा आहे त्याच्यामध्ये पोळी किंवा चपाती बसेल किंवा पुरी बसेल इतकी मोठी लाटायची आणि आपल्याला आवडतं तेवढं सारण याच्यामध्ये भरून घ्यायचं. थोडं जास्तीचं सारण भरायचं म्हणजे तळल्यानंतर करंजीचा खुळखुळा तयार होत नाही. तर चला, इथे मी 3 चमचे सारण भरून घेतलेलं आहे आणि ज्या साईड आहे तिथे पाणी लावायचं आणि सर्व बाजूने ही करंजी चांगली दाबून घ्यायची आहे. मी इथे साचा वापरला. साचा वापरल्यामुळे एकसारख्या करंज्या तयार होतात. आणि बघा, प्लास्टिकचा साचा जर असेल तर त्याच्याने खरंच खूप सुंदर करंज्या तयार होतात. नक्की एकदा या पद्धतीने करंजी करून बघा, संपेपर्यंत तुमची करंजी खुसखुशीतच राहणार आहे. आणि बघा किती सुंदर करंजी तयार झालेली आहे. आता ही करंजी डायरेक्ट ताटामध्ये ठेवायची नाही, एखाद्या सुती कपड्यावरती करंजी ठेवायची आणि वरतून सुद्धा सुती कापड झाकून ठेवायचं आहे. मी याच पद्धतीने सर्व करंज्या बनवून घेतल्या आणि सुती कपड्याने झाकून ठेवलेल्या आहेत. तर चला, तळण्यासाठी तेल गरम ठेवलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे करंजी आपल्याला एकदम कमी गरम तेलामध्ये तळायची आहे. तर बघा, याच्यामध्ये मी छोटासा पिठाचा तुकडा टाकला आणि बघत असाल 5-6 सेकंद झाले तरीसुद्धा तो तुकडा लाल पडला नाही. इतकंच गरम आपल्याला तेल घ्यायचं आहे. ते पीठ फुगून वरती आलं किंवा तरंगून वरती आलं तरीसुद्धा लाल झालेलं नाही. इतक्याच गरम तेलामध्ये आपल्याला करंजी टाकायची आहे. तेलामध्ये करंजी टाकल्यानंतर बघा खूप असे बबल्स येत नाहीत, एकदम छोटे छोटे हलकेसे बबल्स करंजीला येत आहेत. मी ते पॅन घेतलेला आहे, तुम्ही खोलगट कढई घेतली तरी चालेल. सुरुवातीला करंजी लगेच पलटी करायची नाही, साईडने थोडं थोडंसं चमचाने तेल किंवा तूपमध्ये तळणार असाल तर तूप करंजीवरती टाकायचं आणि वरचा भाग थोडासा कडक झाला की नंतरच करंजीला पलटी करायचं. आता थोडं थोडं तेल करंजीवरती टाकल्यानंतर करंजी फुगते आणि आपण जर तिला पलटी केलं तर जो फुगलेला भाग आहे त्याला लाल डाग पडतो, म्हणून करंजीवरती फक्त साईडने तेल टाकायचं, लगेच करंजीला पलटी करायचं नाही. आणि जरी पलटी केलं तरी बघा करंजीला पटकन सरळ करायचं, म्हणजे जो फुगीर भाग आहे तो पटकन वरती घ्यायचा, म्हणजे करंजी एकसारखी तयार होते आणि करंजीला खूप असे लाल डाग पडत नाही. आणि कंटिन्यू गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे, अजिबात हाय फ्लेमवरती करंजी तळायची नाही. जेवढा वेळ तुम्ही लो फ्लेमवरती करंजी तळणार तेवढीच करंजी कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होणार आहे. तर इथे बघा, मला करंजी तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागला, मात्र करंजीला कलर किती सुंदर आलेला आहे. करंजीच्या दोन्ही साईड चांगल्या कडक झाल्यानंतर तुम्ही जास्तीचं तेल करंजीवरती टाकू शकता किंवा मोठ्या चमच्याने करंजीवरती तेल टाकू शकता. फक्त सुरुवातीला ज्यावेळेस करंजीची पारी कच्ची असते त्यावेळेस करंजीवरती थोडं थोडंच तेल टाकायचं, नाहीतर करंजीला वरच्या साईडने सुद्धा खूप बबल्स येतात. या पद्धतीचा कलर आल्यानंतर मी करंजी काढून घेतली. नंतर मी 3 करंज्या टाकल्या. तर या करंज्या टाकल्यानंतर बघा जो फुगलेला भाग आहे तो पलटी केल्यामुळे त्यांना लगेच लाल डाग पडलेले आहेत, म्हणून जो फुगीर भाग आहे तो खालच्या बाजूला करून करंजी जास्त वेळ तळायची नाही. बाकीच्या करंज्या तळताना मी फक्त चमच्याने करंजीवरती साईडने तेल टाकलं आणि त्याच पद्धतीने करंज्या तळून घेतल्या. फक्त करंजी तळताना घाई करायची नाही आणि करंजीचे काठ सगळ्या साईडने चांगले दाबून घ्यायचे, म्हणजे तेलामध्ये करंजी फुटत नाही. आणि थोडासा वेळ लागेल, मात्र लो फ्लेमवरतीच करंजी तळून घ्यायची, म्हणजे सर्व करंज्या कुरकुरीत होतील आणि संपेपर्यंत अगदी महिनाभर जरी करंजी ठेवली तरीसुद्धा करंजी नरम पडणार नाही. तेलामध्ये करंजी टाकल्यानंतर वरती जो कच्चा भाग आहे त्याच्यावरती सुरुवातीला थोडं थोडंसंच तेल टाकायचं, म्हणजे एकदम करंजीला बबल्स येत नाही. आणि ज्यावेळेस दोन्ही भाग चांगले कडक तयार होतात नंतर तुम्ही जास्तीचं तेल करंजीवरती टाकू शकता. तरी ते जेवढं शक्य आहे तेवढ्या सगळ्या टिप्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी साटा लावला नाही तरीसुद्धा करंजी खुसखुशीतच तयार होणार आहे. आणि करंजीचा जो वरचा फुगीर भाग आहे तो पलटी जरी केला तरी पटकन करंजीला सरळ करायचं, म्हणजे करंजीला एका साईडने जो डार्क कलर येतो किंवा करंजीचा जो फुगलेला भाग असतो तो जर आपण पलटी केला तर तो खाली कढईला टेकतो आणि तिथे त्याला लाल डाग पडतो. म्हणून पटकन करंजीला सरळ करायचं आणि जो फुगीर भाग आहे तो वरच्या साईडला ठेवूनच करंजी तळून घ्यायची. आता माहिती नाही किती समजलं, मात्र मी जेवढं शक्य आहे तेवढं सांगण्याचा प्रयत्न केला. आणि बघा किती सुंदर कलर करंजींना आलेला आहे. अगदी खूप डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत सुद्धा करंजी तळण्याची नाही. करंजीला लाईट कलर ठेवलेला आहे, मात्र लो फ्लेमवरती तळल्यामुळे करंजी अतिशय खुसखुशीत तयार झालेली आहे. याच पद्धतीने सर्व करंज्या तळून घेतल्या. तुम्हाला सुद्धा साटा न लावता खुसखुशीत करंजी तयार करायची असेल तर या पद्धतीने पीठ मळून बघा आणि या पद्धतीने खोबरं भाजून बघा, म्हणजे खोबऱ्याचा वास सुद्धा येणार नाही. तर चला इथे आपल्या सर्व करंज्या तयार आहेत आणि करंज्यांची पारी बघून तुमच्या लक्षात आलं असेल अतिशय खुसखुशीत अशा करंज्या तयार झालेल्या आहेत. आणि लो फ्लेमवरती तळल्यामुळे कुठेही मोठे मोठे बबल्स करंजीवरती आलेले नाहीत. सर्व करंज्या मी सुरुवातीला सुद्धा फोडून दाखवलेल्या आहेत. करंजीप्रमाणे शंकरपाळी, चकली, 2 किलो चकलीची भाजणी, मूग डाळीचे लाडू सर्व व्हिडिओ चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. सर्वांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. या पद्धतीने अतिशय साधी सोपी झटपट करंजी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
तुला बोलले मी सगळं, तुलाच नाही म्हटलं, मला पण येतं.